मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, तीस आणि एकतीस जानेवारीला आणखीन एक ऐतिहासिक घडामोड ही भारतामध्ये घडते आहे, जी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपण नुकतंच युरोपियन महासंघाबरोबरचा ऐतिहासिक मुक्त व्यापार करार केला आणि त्याच्याशीच निगडीत ही एक महत्त्वाची घडामोड जी भारतामध्ये घडती आहे ती अशी आहे की आता आपण इस्लामिक देश जे आहेत आणि त्या इस्लामिक देशांची जी अतिशय शक्तिशाली अशा प्रकारची संघटना आहे जिला अरब लीग असं म्हटलं जातं, या अरब लीगचे जे परराष्ट्रमंत्री, याचे साधारणतः ह्या अरब लीगचे तेवीस सदस्य देश आहेत आणि याच्यामध्ये श्रीमंत अरब इस्लामिक देश आहेत जे प्रामुख्याने पश्चिम आशिया आणि उत्तर आफ्रिका याच्यामधनं, ज्याला आखात असं आपण म्हटलं जातं किंवा गल्फ एरिया आपण म्हणतो, त्याच्यातल्या श्रीमंत देशांचे हे सगळे प्रतिनिधी आहेत. आणि असे जवळपास तेवीस देशांचे परराष्ट्रमंत्री हे नवी दिल्लीमध्ये म्हणजे भारताच्या राजधानीमध्ये एकत्र येत आहेत. यांच्या परराष्ट्रमंत्र्यांची ऐतिहासिक बैठक ही भारतामध्ये पार पडते आहे आणि याच्यातनं भारत आणखीन युरोपियन महासंघाच्या ट्रेड डीलबरोबरच त्याच्याशी निगडीत एक महत्त्वाची घडामोड ती म्हणजे आता आपण पश्चिम आशिया इस्लामिक देशांकडे लक्ष हे जास्त वळवलेलं आहे आणि ते का वळवलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आणि जे मी तुम्हाला आत्ता म्हटलं की युरोपियन महासंघाबरोबर आपण जो मुक्त व्यापार करार केला त्याच्याशीच निगडीत आपण तीस आणि एकतीस जानेवारीची जी महत्त्वपूर्ण ऐतिहासिक अशा स्वरूपाची परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होती आहे ही त्याच्याशी निगडीत आहे. हे सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. मित्रांनो, अरब लीग हा ही जी संघटना आहे जी अरब देश, जे इस्लामिक देश आहेत, प्रामुख्याने पश्चिम आशिया ज्यांना आपण वेस्ट एशिया असं देखील म्हणतो आणि नॉर्थ आफ्रिका, उत्तर आफ्रिका हा सगळा भाग म्हणून आखात किंवा गल्फ एरिया असं म्हटलं जातं आणि ज्यामध्ये प्रामुख्याने तेलाचं उत्पादन करणारे श्रीमंत इस्लामिक देश येतात, यांची ही संघटना आहे. एकोणीसशे पंचेचाळीस साली म्हणजे ज्या वेळेला दुसरं महायुद्ध संपलं त्यावेळेला एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये या अरब लीगची स्थापना झाली. याचे साधारणतः तेवीस सदस्य देश आहेत आणि या अरब देशांकडनं आपल्यासाठी हे यासाठी महत्त्वाचे आहेत की भारत आपल्या गरजेच्या साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के तेल हे आयात करतो. अलीकडच्या काळामध्ये रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून आपण रशियाकडनं मोठ्या प्रमाणावरती तेल घ्यायला लागलो. साधारणतः आपण गेल्या तीन वर्षांमध्ये रशियाकडनं वन सिक्स्टी सेवन बिलियन डॉलरचं तेल हे आपण रशियाकडनं आयात हे प्रामुख्याने केलेलं आहे आणि रशिया आपल्या एकूण तेलाचा जो भारताचा इम्पोर्ट आहे त्यापैकी थर्टी टू पर्सेंट इम्पोर्ट हा आपल्या एकट्या रशियाकडनं येत होता. मात्र त्याच्यापूर्वी सातत्याने अरब देश हे आपले मेजर सप्लायर राहिलेले आहेत आणि आता पुन्हा एकदा अरब देश हे आपले मेजर सप्लायर्स तेलाचे बनत आहेत. त्यातल्या त्यात इराक आहे, सौदी अरेबिया आहे, कतार आहे, यू ए ई आहे, हे देश. आता इराणकडनं पहिले आपण तेल घ्यायचो, पण आता इराणकडनं आपण तेल घेणं हे थांबवलेलं आहे अमेरिकेच्या प्रेशरनंतर. आता मुद्दा असा येतो की या अरब देशांबरोबर आपला जो एकूणच व्यापार आहे मित्रांनो, हा व्यापार साधारणतः तीनशे अब्ज डॉलर्सपर्यंतचा व्यापार आहे आणि तो याच दृष्टिकोनातनं महत्त्वाचा आहे की एक तर यांच्याबरोबर आपले हिस्टॉरिकल टाईज हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, परंतु यामध्ये एक ऐतिहासिक घडामोड दोन हजार आठमध्ये घडली, जेव्हा पंतप्रधान मनमोहन सिंग होते आणि मनमोहन सिंगांच्या काळामध्ये पहिल्यांदा ह्या अरब देशांबरोबर भविष्यामध्ये आपण इकॉनॉमिक आणि ट्रेड आणि एकूणच सेक्युरिटी पार्टनरशिप कशा पद्धतीने वाढवायची या दृष्टिकोनातून एक इकॉनॉमिक फ्रेमवर्क तयार केलं गेलं आणि या फ्रेमवर्कची सुरुवात ही साधारणतः सात आठमध्ये झाली. आणि त्यानंतर जेव्हा सुषमा स्वराज ह्या भारताच्या परराष्ट्रमंत्री होत्या त्यावेळेला दोन हजार सोळामध्ये आपण पहिल्यांदा ह्या सगळ्या अरब देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांना, अरब लीगच्या परराष्ट्रमंत्र्यांना भारतामध्ये बोलवलं आणि त्यांची पहिली कॉन्फरन्स ही भारतामध्ये दोन हजार सोळामध्ये जेव्हा सुषमा स्वराज भारताच्या परराष्ट्रमंत्री होत्या त्यावेळेला आपण ती घेतली. आणि त्यावेळेला तुम्हाला कदाचित तुम्ही वाचलं पण असेल की आपल्यासाठी पश्चिम आशिया, इस्लामिक देश आणि तिथं राहणारे भारतीय यांच्या संदर्भामध्ये आपल्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयामध्ये एक स्वतंत्र विभाग हा सुषमा स्वराजांच्या काळामध्ये सुरू सुरू करण्यात आला, कारण फार मोठ्या प्रमाणावरती भारतीय हे आखातामध्ये किंवा इस्लामिक देशांमध्ये राहतात. आणि त्याच्यानंतर एक्झॅक्टली दहा वर्षानंतर अरब लीग बरोबरच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या अरब लीगच्या परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी कॉन्फरन्स ही भारतामध्ये होती. म्हणजे एक्झॅक्टली दहा वर्षानंतर ही कॉन्फरन्स होती आहे. आता ही कॉन्फरन्स का महत्त्वाची आहे, तर दोन गोष्टींसाठी कॉन्फरन्स अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यातलं पहिली त्याची बॅकग्राऊंड ज्याच्यामधनं येते त्यातलं पहिली आहे ती म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतंच गाझाचा जो गाझापट्टी आहे, ज्या ज्या गाझापट्टीच्या रिडेव्हलपमेंटसाठी एक बोर्ड ऑफ पीस तयार केलेला आहे आणि ह्या बोर्ड ऑफ पीसमध्ये साठ देशांचा समावेश आहे, मात्र केवळ वीस देशनी त्याच्यावरती आत्तापर्यंत स्वाक्षरी केलेली आहे. या बोर्ड ऑफ पीसमध्ये भारताला देखील आमंत्रण दिलं गेलं आहे, पण भारताने अजून कोणताही निर्णय या संदर्भामध्ये घेतलेला नाही आहे. बोर्ड ऑफ पीसवरती मी स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला होता, आपण तो यापूर्वी पाहिला असेल, आपण पाहिला नसेल तर जरूर तुम्ही पहा. म्हणजे बोर्ड ऑफ पीस काय आहे आणि त्याचं भारतावरती कशा प्रकारचे परिणाम होणार आहेत याचा सविस्तर विश्लेषण मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आता ह्या बोर्ड ऑफ पीसच्या माध्यमातून गाझाचं रिडेव्हलपमेंटसाठी भारताला कशा पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करता येईल याचा प्रामुख्याने विचार या बैठकीमध्ये होणार आहे. आणि दुसरं मी तुम्हाला जसं सांगितलं सुरुवातीला या व्हिडिओच्या की याचा संबंध युरोपियन महासंघाबरोबरच्या मुक्त व्यापार कराराशी आहे. तो यासाठी आहे की मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये जी ट्वेंटी ही जगातली शक्तिशाली देशांची जी संघटना आहे, भारत त्याचा सदस्य देश आहे, या जी ट्वेंटीचं एक ऐतिहासिक संमेलन भारतामध्ये झालं होतं.
या संमेलनामध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बायडन आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्तपणे एका प्रकल्पाची घोषणा केली होती. या प्रकल्पाला आयमेक असं म्हणतात, म्हणजे India Middle East Europe Economic Corridor. हा जो एक प्रकल्प आहे हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा प्रकल्प आहे. साधारणतः याचं महत्त्व असं आहे की पूर्वी भारताचा जो युरोपला व्यापार व्हायचा हा प्रामुख्याने पश्चिम आशियाच्या माध्यमातून आणि त्याच्यातनं लँड बॉर्डरचा किंवा लँडच्या मा जमिनीच्या माध्यमातून हा व्यापार प्रामुख्याने केला जायचा. परंतु नंतर प्रचंड मोठे बदल होत गेले आणि आता आपला जो व्यापार युरोपला होतो हा प्रामुख्याने समुद्र मार्गातनं होतो. जर आपण एक उदाहरणच द्यायचं झालं आणि सोप्या पद्धतीने समजून घ्यायचं झालं तर मुंबईवरनं जर एखादं जहाज काही माल घेऊन भारतातनं निघालं तर ते युरोपच्या भूमीवरती पोहोचण्यापर्यंत साधारणतः तीस ते पस्तीस दिवस लागतात. परंतु जेव्हा हा आयमेक प्रकल्प होणार आहे त्यानंतर हा जो तीस दिवसांचा कालावधी आहे तो तेरा ते चौदा दिवसांवरती येणार आहे. म्हणजे यानंतर हा आयमेक प्रकल्प झाल्यानंतर मुंबईवरनं निघालेलं जहाज हे दुबई पोर्टपर्यंत समुद्र मार्गाने जाईल, म्हणजे तो एक कॉरिडॉर डेव्हलप केला जाईल. त्यानंतर मिडल ईस्टमध्ये road corridors, rail corridors develop केले जातील आणि मग काही पुन्हा समुद्राचा प्रवास असेल आणि लवकरच आपला माल हा युरोपमध्ये विकला जाईल. पण हा जो आयमेकचा प्रकल्प आहे तो होण्यासाठी इस्लामिक देशांचं सहकार्य असणं हे अतिशय गरजेचं आहे आणि भारतासाठी हे महत्त्वाचं आहे, कारण आता आपण युरोपियन महासंघाबरोबर मुक्त व्यापार करार केला आहे. भविष्यामध्ये आपला व्यापार, आपली निर्यात त्यांना प्रचंड वाढणार आहे, कारण इम्पोर्ट ड्युटी शून्यावरती आली आहे. ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट जे आयटम्स आहेत त्याच्यावरची इम्पोर्ट ड्युटी शून्यावर आल्यामुळे भारताची निर्यात मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. आणि अनेकदा या सगळ्या ज्या गोष्टी जातात ह्या सुएझ कॅनल थ्रू जातात आणि तो ओव्हरलोडेड आहे. त्यामुळे लँड बॉर्डर एक्स किंवा लँडचा मार्ग, जमिनीवरचा मार्ग एक्सप्लोअर करणं अतिशय गरजेचं असल्यामुळे आयमेक प्रकल्प हा लवकर वर्कआउट होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून इस्लामिक देशांचं सहकार्य आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि म्हणून युरोपियन महासंघाबरोबरच्या मुक्त व्यापार कराराशीच ही जी परिषद आहे तीस आणि एकतीस जानेवारीला अरब देशांच्या पं परराष्ट्र मंत्र्यांबरोबर होणारी, दिल्लीमध्ये होणारी, ती त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारची बैठक आहे. तिसरा याला अँगल आहे तो असा आहे की आता अमेरिकेने आपल्यावरती जो पद्धतीचा दबाव टाकला, आपण रशियाकडनं जे तेल घेतो त्यासाठी पंचवीस टक्के ॲडिशनल टेरिफ आपल्यावरती लावलं गेलेलं आहे आपल्याला शिक्षा म्हणून. आता भारताने रशियाकडनं तेल घेणं हे हळूहळू कमी केलेलं आहे. आता मग आपण कुठलं तेल घेणार आहोत, तर भारताने परत Saudi Arabia, Iraq, U A E, Qatar या देशांकडनं तेल आणि नैसर्गिक गॅस घेणं पुन्हा एकदा वाढवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातनं देखील आपल्याला ही जी अरब देशांबरोबरची जी बैठक आहे, परिषद आहे, ती महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चौथा महत्त्वाचा अँगल हा अतिशय महत्त्वाचा आहे, तो मी यासाठी सांगतो तुम्हाला की जर साधारणतः एकशे तेवीस देशांमधनं आजच्या घडीला साडेतीन कोटी भारतीय राहतात.
त्यापैकी केवळ आखातामध्ये म्हणजे ह्या इस्लामिक देशांमध्ये पश्चिम आशिया आणि नॉर्थ आफ्रिका यांना जर आपण एकत्र केलं तर या गल्फमध्ये राहणाऱ्या भारतीयांची संख्या ही बासष्ट लाख आहे. हे बासष्ट लाख भारतीय, लक्षात घ्या मित्रांनो, भारताला प्रतिवर्षी जो फॉरेन रेमिटन्स येतो म्हणजे आपले भारतीय जे एन आर आयज आहेत, जे परदेशामध्ये पैसा कमवतात आणि काही पैसा ते भारतात पाठवतात, तो पैसा त्यांच्या नातेवाईकांना पाठवतात, अनेकदा तो पैसा बॉन्डच्या रूपाने आपल्या आर बी आयमध्ये ठेवला जातो, ज्याला फॉरेन रेमिटन्स असं म्हणतात. मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण आशिया खंडामध्ये सगळ्यात जास्त फॉरेन रेमिटन्स मिळवणारा भारत हा सगळ्यात मोठा देश होता. आपण साधारणतः वन ट्वेंटी फाईव्ह बिलियन डॉलरचा फॉरेन रेमिटन्स आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये मिळाला. त्यापैकी ह्या वन ट्वेंटी फाईव्हपैकी साधारणतः पन्नास बिलियन डॉलरचा फॉरेन रेमिटन्स आपल्याला एकट्या आखाताकडनं मिळतो. म्हणजे जे आपले भारतीय आखातामध्ये इस्लामिक देशामध्ये राहतात आणि ते काही म्हणजे खूप हायली स्किल्ड आहेत अशातला भाग नाही आहे, पण त्याच्यातले प्लंबर्स आहेत, इलेक्ट्रिशियन आहेत, नर्सेस आहेत, स्कूल टीचर्स आहेत, अगदी रस्त्यावरती काम करणारे कन्स्ट्रक्शन लेबरर्स आहेत, हे सगळेजण जे आहेत तिथे जे पैसा कमवतात ते आपल्याकडे जो पाठवतात, जो फॉरेन रेमिटन्स म्हणून ओळखला जातो, साधारणतः फिफ्टी बिलियन डॉलरचा फॉरेन रेमिटन्स आपल्याला एकट्या आखातामधनं येतो. त्यामुळे आखात आणि आखातामधले राहणारे भारतीय यांची सुरक्षा आपल्यासाठी पॅरामाऊंट आहे, फार महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच दोन हजार सोळामध्ये भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयामध्ये एक स्वतंत्र विभाग तयार केला गेला, आपल्या आखातामधल्या राहणाऱ्या लोकांची एकूणच सगळी सुविधा पाहण्याच्या दृष्टिकोनातनं, कारण त्यांचं वेलफेअर, त्यांची प्रोटेक्शन, त्यांची सेक्युरिटी ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आता मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आत्तापर्यंत आखाताकडनं आपलं जे रिलेशन होते हे प्रामुख्याने इस्लामिक देशांबरोबरचे असे होते की आपण त्यांच्याकडनं तेल घेणार, म्हणजे बायर आणि सेलरचे जे रिलेशन होते तशा पद्धतीचे होते. मात्र आता भारताचा सेक्युरिटी अँगलनी, सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं देखील भारताचा प्रभाव हा आता पश्चिम आशियामध्ये वाढतोय. अनेक देशांबरोबर आपल्या स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप ह्या विकसित होत आहेत. भारताचे आर्म्स त्या ठिकाणी आहेत, भारताचे लष्कराकडनं तिथल्या अनेक देशांच्या लष्करांना ट्रेनिंग दिलं जातं आहे. विशेष करून आपल्या नॅव्हल फोर्सकडनं अनेक इस्लामिक देशांच्या नॅव्हल फोर्सेसला ट्रेनिंग, विशेष करून कतारसारख्या देशाला ट्रेनिंग आपल्याकडनं दिलं जात आहे. त्यामुळे भारताचा प्रभाव हा इस्लामिक देशांमध्ये वाढत चाललेला आहे. विसाव्या शतकामधलं इस्लामिक देशांचं जे राजकारण होतं हे प्रामुख्याने धर्म आणि तेल याच्याशी निगडीत होतं. परंतु आता इस्लामिक देश बदललेले आहेत. इस्लामिक देशांना हे कळून चुकलेलं आहे की तेल हे तेलाचे साठे आता पुढचे पन्नास साठ वर्ष राहतील आणि त्यानंतर काय. त्यामुळे आता ह्या इस्लामिक देशांनी धर्म आणि तेल याच्या पुढे जायला आणि त्याच्या पुढे जाऊन विचार करायला सुरुवात केली आहे. विशेष करून सौदी अरेबिया असेल, यू ए ई असेल. आता यू ए ईचे प्रेसिडेंट नुकतेच भारतामध्ये येऊन गेले.
मित्रांनो, गेल्या दहा वर्षांमध्ये ते पाचदा भारतामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि आता यू ए ई बरोबर आपण स्पेस टेक्नॉलॉजी असेल, म्हणजे अवकाश संशोधनासाठी आता हे इस्लामिक देश पुढाकार घ्यायला लागलेत. आणि इथली भारतीयांची संख्या एवढी मोठ्या प्रमाणात, मी ओमानचं उदाहरण तुम्हाला दिलं होतं, पंतप्रधान मोदी ओमानला जाऊन आले होते त्यावेळेला ह्या ओमानचं पॉप्युलेशन जर अठ्ठावीस लाख असेल तर त्याच्यापैकी सात लाख भारतीयच आहेत. त्यामुळे इस्लामिक देशांच्या एकूणच डेव्हलपमेंटमध्ये भारतीयांचं कॉन्ट्रीब्युशन मोठं आहे आणि भविष्यामध्ये ते होणार आहे. आता ह्या रिअप्रोचमेंटमुळे पाकिस्तान जो खोटा अजेंडा आपल्या विरुद्ध पसरवायचा इस्लामिक देशांमध्ये, त्याला पूर्णपणे थांबवायला आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे. कारण आता हे इस्लामिक देश पाकिस्तानच्या या खोट्या अजेंड्याला बळी पडत नाही आहेत, कारण त्यांना विकास पाहिजे आहे, त्यांना डेव्हलपमेंट पाहिजे आहे आणि त्या दृष्टिकोनातून भारताला त्यांना जवळ करायचं आहे आणि हेच त्याच्यातनं दिसून येतं. आणि म्हणूनच मी मागे पण याच्यावरती उल्लेख केलेला होता की आता ह्या इस्लामिक देशांनी बघा म्हणजे किती हे इस्लामिक देश बदललेले आहेत की या इस्लामिक देशांनी एका हिंदू मंदिराच्या बांधकामासाठी शंभर एकर जागा ही दुबईच्या जवळ दिलेली आहे आणि ज्याच्यावरती प्रचंड मोठं ते हिंदू मंदिर बांधलं गेलेलं आहे. खुद्द पंतप्रधान मोदी त्याच्या उद्घाटनासाठी त्या ठिकाणी जाऊन आलेले होते. याच्यातनं भारत आणि इस्लामिक देशांमधलं संबंध हे किती बदलत चाललेले आहेत याच्यातनं दिसून येतं. आपण ज्या पद्धतीने आपले पूर्वेकडचे देश आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी म्यानमारपासनं तर सिंगापूर, थायलंड, म मलेशिया, इंडोनेशिया, व्हिएतनाम या देशांबरोबर भारताचे संबंध सुधारावेत, आर्थिक संबंध सुधारावेत, यासाठी पी व्ही नरसिंहराव भारताचे पंतप्रधान असताना नाईन्टीन नाईन्टी टूला आपण लुक ईस्ट पॉलिसी केली, सुरुवात केली. त्याचं नंतर ॲक्ट ईस्ट पॉलिसीमध्ये रूपांतर पंतप्रधान मोदींच्या काळामध्ये झालं आणि त्याच्या माध्यमातून आपण आपले व्यापारी आणि आर्थिक संबंध पूर्वेकडच्या देशांबरोबर सुधारले. आता आपण लुक ईस्ट बरोबर लुक वेस्ट या धोरणाचा अवलंब करत आहोत. म्हणजे इस्लामिक देशांकडे देखील संबंध सुधारण्यासाठी भारत लक्ष केंद्रित करत आहे. आपला जेवढा व्यापार पूर्वेकडच्या देशांबरोबर आहे त्याच्या दुप्पट व्यापार आपला पश्चिमेकडच्या देशांबरोबर, विशेष करून इस्लामिक देशांबरोबर आहे. त्यामुळे हे देश भारताची भविष्यामधली कडी राहणार आहेत युरोपबरोबरच्या व्यापारासंदर्भातली. त्यामुळे ही जी परिषद भारतामध्ये होती आहे तीस आणि एकतीस जानेवारीला, ही भारताच्या एकूणच स्ट्रॅटेजिक ट्रेड इंटरेस्टच्या प्रोटेक्शनच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे.